हाय फ्रेंड्स, माझं नाव सय्यद फरीन आहे. मी नीता मॅमच्या ग्रुपमध्ये वर्षभर अगोदरची ग जॉईन झालेली आहे आणि आज माझं व वजन seventy nine seventy seven K K G झालेले आहे. पहिले माझा नाईंटी फोर के जी होता आणि मी नीता नॅ नीता मॅमचे व्हिडिओज पाहून पाहून मी माझं स्वतःवर नियंत्रण आणून आणि वे वेट लॉस केला आहे आणि त्यांचा फार मोठा माझा माझ्या मा सहकार्य आहे मला आणि जे काही शक्य झालं आहे ते फक्त फक्त नीता मॅ मॅममुळं झालेलं आहे. पहिले मी मला घरच्यांनी खूप माझे मला म्हणायचे व वजन कमी कर, वजन कमी कर, पण मी कधी कुणाचं ऐकलं नाही. पण ज्यावेळेस मी नीता मॅमचं वर्षभर अगोदर मी मी नीता मॅमचं व्हिडिओज पाहिले यूट्यूबवर, मला एक प्रोत्साहन मिळालं आणि मी त्यांना फॉलो करून करून आज इथपर्यंत आलेले आहे की मला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं आहे. आणि मी मी याच याच्या अगोदर पण माझा एक व्हिडिओ आहे यूट्यूबवर, ते तो नीता मॅमच्या प फॉ फॉलो केले त्याच्यावर आहे, तुम्ही लिंकवर आहे, तुम्ही पा पाहू शकता. आणि माझ माझं फक्त सोळा किलो व व वजन कमी झालेलं आहे, तर मला फार आनंद होतो आहे. आणि ते माझं प्रोत्साहन म्हणजे माझं पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त नीता मॅमला जातो आहे. आणि आज मी कधी काही तर मी कधी काही बाहेरची सप्लिमेंट घेतली नाही ना ना वगैरे मनाने काही दुसरं काही केलं नाही. जे नीता मॅम सांगायचे तेच क करायचे. आणि सर्वात प्रथम म्हणजे मी दोन वेळेस डाईट प्लॅन घेतला होता नीता मॅमकडून आणि तेच मी फॉलो करत होते. मी एक चॅलेंजमध्ये होते, सर्वात पहिले अगोदरचा जो चॅलेंज होता त्याच्यामध्ये होते मी. नंतर मग मला शक्य झालं नाही म्हणून मी चॅलेंजमध्ये भाग घेतला नाही. आणि त्यामध्ये पण त्या चॅलेंजमध्ये पण माझं दोन किलो वजन कमी झालं होतं. फार जा म्हणजे मी एवढं काही मनावर घेतलं नाही, घे घेतलं असतं तर जास्त झालं असतं, पण फक्त दोन किलोचं वजन कमी झालं होतं. अजून मला फक्त दहा पंधरा किलो अजून कमी करायचं आहे आणि मला हे माही पूर्ण भरोसा आहे नीता मॅमवर की त्या त्या मला प्रो प्रोत्साहन करतील आणि ते असे मी त्यांना असं साथ देणार आणि ते पण मला असं साथ देणार ही मला पूर्ण खात्री आहे. फ्रेंड्स, तुम्ही पण नीता मॅमला जे सहकार्याने जे काही करत आहात ते व्यवस्थित करत राहा आणि आपल्याला जिथपर्यंत आपल्याला वजन गाठायचं आहे ते गाठूनच ठेवा आणि परत वजन वाढणार नाही याच्यावर नीता मॅमचे फॉलो करत राहा. आणि मी पण मा माझं पण फार कमी झालं आहे आणि मला मला फार आनंद होतो आहे की मी कधी आयुष्यात एवढं म्हणजे विचारसुद्धा केला नव्हता की माझं वजन एवढं कमी होणार म्हणून. आणि माझे घरचे पण खूप खुश आहे की मी वेट लॉस करते. पहिले मला triple X L, four X L top मी घालायचे, कारण मला सिंगल एक्सेल, डबल एक्सेल ये ये येत नव्हते. आज मला डबल एक्सेल येते, सिंगल एक्सेल पण येते. मला इतका आनंद होतो की तुम्हाला मी सांगू शकत नाही. Thank you.
घरात राहून सहज वजन कमी करू शकता, निरोगी जीवन जगू शकता. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची weight loss, fat loss journey. घरात आपण या प्रवासात एकटेच असतो, त्यामुळे कधीकधी सातत्य राहत नाही. हे सातत्य राहण्यासाठी मोटिवेशनची जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हॉट्सअप करा तुमचं नाव आणि फॅट लॉस करायचे आहे.